घरात devhara स्थापन करण्याआधी वास्तूचे हे नियम जाणून घ्या, कोणाचीच दृष्ट लागणार नाही. साधारणपणे घरांमध्ये लाकडी मंदिरे ठेवली जातात. अशा परिस्थितीत जर तुम्ही तुमच्या घरात मंदिराची स्थापना करताना हे वास्तू नियम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जवळपास प्रत्येक भारतीय घरात देवाचा devhara असतो. असं कोणतंच भारतीय घर नसणार ज्यात devhara दिसणार नाही. खरं तर घरात स्थापित केलेला devhara हे एक पवित्र स्थान मानलं जातं, कारण घरातलं हे एक असं ठिकाण आहे जिथून सकारात्मक ऊर्जा संपूर्ण घरात वावरते. जर तुमच्या घरात लाकडी devhara बसवलेला असेल किंवा तुम्ही तो बसविण्याचा विचार करत असाल तर काही वास्तू नियम नक्कीच लक्षात घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्यातून शुभ परिणाम मिळतील. लाकूड कसं असावं? जर तुम्ही तुमच्या घरात लाकडापासून बनवलेल्या देव्हाऱ्याची स्थापना करत असाल तर नेहमी शिसम लाकूड किंवा सागवान लाकडापासून बनवलेला devhara निवडा, कारण हे लाकूड अत्यंत शुभ मानले जातात. तसेच हे लाकूड चांगले असतात आणि जास्तीत जास्त काळ टिकणारे असतात, त्यामुळे तुम्ही या लाकडांचा वापर करू शकता. devhara कोणत्या दिशेला ठेवावा? devhara ठेवण्यासाठी घराची पूर्व दिशा उत्तम मानली जाते. devhara या दिशेला ठेवून पूजा करताना तुमचे तोंड पूर्वेकडे आणि तुमची पाठ पश्चिमेकडे असावी. याशिवाय उत्तर दिशेलाही तुम्ही देव्हाऱ्याचं स्थान ठेवू शकता. या गोष्टी लक्षात ठेवा. देव्हाऱ्यात मूर्तीची स्थापना करण्यापूर्वी लाल किंवा पिवळ्या रंगाचे कापड पसरावे. असे केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद मिळू शकतात. स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. त्यात कुठेही घाण आणि धूळ साचू देऊ नका. कोणता दिवस चांगला? देव्हाऱ्याच्या स्थापनेसाठी तुम्ही सुरू असलेला काळही निवडू शकता. असे मानले जाते की या दिवसांत घरामध्ये देव्हाऱ्याची स्थापना केल्यास खूप शुभ फळ मिळते. यासाठी सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे दिवस शुभ मानले जातात. मंगळवार, शनिवार आणि रविवारी देव्हाऱ्याची स्थापना करणे शुभ मानले जात नाही. तसेच घरात devhara स्थापन केल्यानंतर जेव्हा तुम्ही मूर्तीची पूजा कराल तेव्हा स्नान केलेलं असावं. तसेच काहीही न खाता पूजा करावी. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी चांगला धूप आणि अगरबत्ती लावावी. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.